पाचोरा येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात तिथीनुसार शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे विशेष कार्यक्रमात शिवरायांना वंदन करत शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन करून अभिवादन करण्यात आलंय. या प्रसंगी जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्यानं परिसर दुमदुमून गेला. या कार्यक्रमाला पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्यासह उद्धव मराठे उपजिल्हा प्रमुख अरुण पाटील, शेतकरी सेना उपजिल्हा प्रमुख अनिल सावंत, शहर प्रमुख दीपक पाटील, शहर प्रमुख ज्येष्ठ शिवसैनिक भरत खंडेलवाल, राजू काळे, पप्पू राजपूत, विकास वाघ, संतोष पाटील, खंडू सोनावणे, बंडू मोरे, संजय चौधरी, नामदेव चौधरी, मनोज चौधरी, युवा शहर अधिकारी पप्पू जाधव, अभिषेक खंडेलवाल, अजय पाटील, संदीप सिसोदिया सह अन्य पदाधिकारी एवं कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.